मित्रांनो, आज सात सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवारच्या नांदेड कामठा म्हैस बाजारमध्ये आल्या.
चाळीस हजार सांगायला मुरा आहे.
या ठिकाणी आज खांडरे मामाच्या दावणीला आपण आल्या.
चाळीस हजार, चाळीस हजार
त्याची नेहमी बाजारात दावण राहते वर्षभरासाठी.
मुरा वगैरे
मामा, या वगैरेच काय सांगायला, कोण्या जातीत मोडते?
चाळीस हजार. मुरा मुरा रिंग मुरा हरियाणा मुरा.
रिंग हरियाणा मुरा. चाळीस हजार रुपये सांगायले. वय काय असेल हिचं?
वय असेल बघा इथं दीड वरी.
दीड वर्ष वय म्हणाले. हे काय धनी बघून घ्या दावणीचा मालक.
हा, हे हे इकली बघा पस्तीस हजारला.
हा, हिचे काय सांगायला?
पंचेचाळीस सांगितले, पंचेचाळीसले.
पस्तीसला दिली.
हा
कुठले तुम्ही घेणार आहे? बिलोलीच्या आहात. बरं बरं, या. हिचे काय सांगायला गावरानचे?
ते सांगायला एक पंधरा.
एक पंधरा.
हा मग चार चार लिटर दूध चालू आहे.
गावरान आहे की मामा?
दुसऱ्या नाही हलकट आहे.
बरं, हे काय कशाला हलकट आहे. चार चार लिटर दूध आहे म्हणाले ती.
हा
एक पंधरा. हिचे काय?
हा इथे एक चाळीस दुसऱ्या इथं वगार आहे.
हिचे हिला एक लाख चाळीस हजार सांगाले.
हा हा इथे सांगायला एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. ही किती दिवस राहिली तिला?
हिला आठ दिवस राहिले ती आहेत.
आठ दिवस राहिले. ती इली की याच वय?
हे यायचे गाबणी आहे.
तिला दिवस
तिला दिवस चार दिवस राहिले ती आहेत, चार पाच दिवस.
चार पाच दिवस राहिले. तिचे काय म्हणल्या?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. ही मुरामध्येच येते. ती कोण्या जातीत येते?
हा हे गुजर मुरा.
गुजर मुरामध्ये येते.
हा तिथे सांगायला एक पंचेचाळीस.
ते पलीकडे ती कधी खाली झाली?
हे झाली पाच सहा आठ दिवस झाले.
काय हरेडा आहे? किती आहे कच्चं?
हलगटा दहा लिटर दूध चालू आहे.
दहा लिटर दिवसाला, पाच लिटर टाइमला.
हा हा
बघून घ्या. चंद्रकांत खांडरे, चंद्रकांत खांडरे, बाबूराव खांडरे यांच्या दावणीला आल्या.
बाबूराव खांडरे लवकर काढा.
डोंगर खड्याच्या हात. बघून घ्या पाठीमागून म्हशी पोझिशन.
आई उद्या येते.
हिची काय म्हणले हे कास दाख.
ते एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस म्हणाले. कासाची क्वालिटी बघून घ्या, सडा कासाची. ही कच्ची आहे मित्रांनो. हे आठ दिवस पाच सहा दिवस राहिलेत म्हणाले, कच्ची आहे.
बारा लिटर देते, बारा लिटर.
बरं, गॅरंटी आहे दुधाची.
हा गॅरंटी.
त्या दोन्ही म्हशीचे शेपूट गोंडे पांढरे आहेत मित्रांनो, बघून घ्या.
मला देऊ दूधच्या गॅरंटीवर मोबाईलच्या.
बर बर. हिचं
इथे दुसऱ्या इथं नाही
दुसऱ्या वेताला आहे, बघून घ्या.
पाच पाच देते.
किती पाच सहा दिवस राहिलेत म्हणल्या का? बरं बरं. आणि ही गावरान येली, चार लिटर दूध चालू आहे.
हा चार चार चालू.
एक लाख पंधरा हजार रुपये सांगाले. बघून घ्या मित्रांनो. या इकडे. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस शहात्तर सतरा पस्तीस पस्तीस.
शहाण्णव तेवीस शहात्तर सतरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमून देता की?
हा ओके ओके भावा ते
बर बर. तुमची बारा महिने दावण या ठिकाणी.
बारा महिने या ठिकाणी जावं.
बरं, एरवी बाजारशिवाय घरून घ्यायचं म्हणत तर घरून भेटणार.
नाही नाही रविवारी रविवारी घरून भेटतात डोंगर खड्याला.
डंगू डोंगर खड्याला आल्या तर घरूनही देवत म्हणालेत. सांगितलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बारा महिने म्हशी उपलब्ध असतात. मामा, पार्ट्या राहते सगळ्या इलेल्याच.
दिल्या बारा महिने गाबण्या.
बारा महिने इलेल्या, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. अजून एक बार नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस शहात्तर सतरा पस्तीस.
शहाण्णव तेवीस शहात्तर सतरा पस्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता.
हा द्या पाठवून द्या.
काही डिस्काउंट चॅनलच्या माध्यमातून आल्या ना?
डिस्काउंट काय नेट परमिटला पाच हजार तर डिस्काउंट.
बरं बरं. जेने नेट कॅशमध्ये घेऊन जाईल त्याला पाच हजार रुपये डिस्काउंट म्हणालेत. बघून घ्या.
हा
हे दिली म्हणल्या काय?
हा दिली बत्तीस हजार.
हे दुसरी वगार बघून घ्या.
ह्या मित्रांनो, आज सात सप्टेंबर रोजी मी आप आपणास घेऊन आलो आहे नांदेड कामठा बाजारमध्ये. आपल्या बळीराजा यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून या ठिकाणी नांदेड मार्केटमध्ये आज किती वेताची आहे?
दुसऱ्यांदा दादा.
दुसऱ्या वेताची असलेली गिर जापर आहे ना?
हा, गिरजा
गिर जापरमध्ये सर्वात आकर्षक म्हैस, बाजारचं विशेष आकर्षण असलेली म्हैस आपण या ठिकाणी दाखवत आहोत मित्रांनो. कोणतं गाव म्हणल्या?
एरंडेश्वर.
एरंडेश्वर. बरं बरं, असं घ्या की हिला. दूध पिळे काय दादा हिच्या घरी नाही?
नाही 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 दादा, गाडीची आणलेली आहे.
गाडीची आणलेली आहे, एकदम टॉपची म्हैस. तिथं बघून घ्या. काय किंमत सांगायला लागले?
दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये सांगायला. बरं, दुसरं वेत होय.
दुसरं येत
काय दुधाची कशी चलल काय
ते ना सतरा अठरा लिटर.
टाइमला?
नाही नाही, दोन टायमात
दोन टाइमचा अठरा प्लस होईल म्हणालेत, बघून घ्या.
प्युअर पोरबंदरची आहे.
दाताला आली काय?
आली आली.
दाताला आली. तुमची खरेदी कुठली आहे भैया?
जुनागड.
जुनागडची. गुजरातमधून आणता?
हा, गुजरात जुनागड जामोद.
बरं बरं बरं, डायरेक्ट गुजरातून घेतलेली आहे मित्रांनो म्हैस, बघून घ्या. इकडच्या काय आहारात तिच्या काही बदल होईना की काय बिमार वगैरे पडणार की आहारात?
नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही.
सांगा तुमचा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव पासष्ट झिरो आठ झिरो आठ नव्याण्णव झिरो तीन
सत्त्याण्णव पासष्ट झिरो आठ नव्याण्णव झिरो दोन झिरो तीन.
झिरो तीन. हा, सत्त्याण्णव पासष्ट झिरो आठ नव्याण्णव झिरो तीन.
बरं, किमतीत देण्या घेण्यात कमी रमी होईल की चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर?
होईल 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 होईल.
बरं बरं, दाताला लागली.
लागली लागली.
बरं, बघून घ्या मित्रांनो, जुनागडची खरेदी आहे म्हणाले, गुजरातची, एकदम टॉपची म्हैस आहे. ही क्वालिटी बघून घ्या दुधाची. दादा हिचं दूध पिळाय तर अडचण जाईना की सड मोठाले वाटाले?
काही नाही, काही नाही, काही नाही दादा, प्युअर कापसावानी चेक करून घेणे.
हां हां,
प्युअर कापसावानी असेल तर घेणे, नाही घेणे.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल की?
काय करू नाही, काय करू नाही, बिंदास.
बरं बरं, चालतंय, ठीक. घ्या मित्रांनो, ही दुसऱ्या वेताला लागलेली आहे का?
हा, दुसऱ्या ना
दुसऱ्या वेतानं सहा दात आहे, बघून घ्या. सध्या दूध आहे हिला
सहा लिटर आहे.
एका टाइमला दोन टाइम? दोन्ही टाइम टोपल्यावर. बर बर, इंजेक्शनचे वगैरे काय आवश्यकता नाही. बघून घ्या मित्रांनो, तपासून आहे म्हणाले. किती?
तीन महिने.
तीन महिन्याची पक्की. बघून घ्या. पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगाले. तीन तीन टाइम लिटर टाइमला दूध आहे म्हणाले. बघून घ्या, गिरजापरमध्ये आहे.
सहा दात आहे म्हणलं का? मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर पंधरा चौतीस अडुसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल की? हां, चालते, ठीक. कोण्या गावची होय दादा?
जवळ मुरारची.
जवळा मुरारची होय. नाना बेपाऱ्याची बघून घ्या मित्रांनो. किती येता नाही?
हे तिसऱ्या नाही.
तिसऱ्यानं. काय किंमत ठेवली?
हिची एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगायला. बघून घ्या मित्रांनो, कासा फिसाची साईज. किती दिवस राहिले भैया?
ही दहा पंधरा दिवस घेईल.
पंधरा दिवस राहिलेत म्हणाले. किती आणि तिसऱ्यानं म्हणले काय?
हा.
बरं, एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायला. काही दुधाची गॅरंटी बिरंटी?
दुधाची गॅरंटी नाही.
काही नाही.
हम्म. अंगाची थाना मुकी निघाली, दात पडकी, बाकी पुरी गॅरंटी.
बरं बरं सडा अंगा कासाची गॅरंटी.
सगळं अंगाची गॅसची गॅरंटी आपण पुरी गॅरंटी.
हां, सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी एकोणतीस छत्तीस.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी एकोणतीस छत्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार?
ओके, कमी जमून देणार, जमून देणार.
हां, कमी रमी करून देणार.
हो हो.
चालते, ठीक आहे.